स्मार्ट सिटीच्या गोंधळात प्रवासी चिखलात अडकले. कल्याण पश्चिम एस टी स्टँडची दुरवस्था उघड. कल्याण पश्चिम रेल्वे स्टेशन लगत असलेले एस टी स्टँड सध्या अक्षरशः उघड्यावर आहे. कमी फीमध्ये रशियामध्ये एम बी बी एस करायचंय तर अधिक माहितीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर. पावसाळ्यात छत्री नसेल तर प्रवाशांचे हाल होणे अटळ. बस स्थानकात मोठमोठे खड्डे, त्यात साचलेला चिखल, पाय घसरून पडणारे प्रवासी हे दृश्य रोजचंच झालं आहे. तर दुसरीकडे प्रवाशांच्या म्हणण्यानुसार महिलांसाठी टॉयलेट नाही, उभं राहायला शेड नाही, बस केव्हा येते याची माहिती देणारे स्पीकर सुद्धा नाही. मग या स्मार्ट सिटीचा उपयोग काय? कल्याण स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत नवीन बस स्थानकाचे काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम पूर्ण होईपर्यंत संबंधित ठेकेदारांना या बस आगारात तात्पुरती सोय उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. मात्र या आदेशांकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचे वास्तव समोर आले आहे.
इथं खूप चिखल झालेत आणि लेडीज लोकांना पण टॉयलेट बाथरूम नाही आहे वॉशरूमसाठी आणि बस पण टायमावर येत नाही आहे. इथं खूप प्रॉब्लेम होतोय, काहीतरी करायला पाहिजे रस्त्यावरचा. असे खूप दुर्घटना झाल्यात, लोक पडलेले आहेत, तर असं हे नीट करायला पाहिजे ना, काहीतरी करा ना. हे रस्ते दिसतात, गड्डे आहेत ते बरोबर करा, प्लेन करा हे. मग यात्रींना पण काहीतरी बसायला बसायला ठेवा इथं.